श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेल्या निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद अखेर पार पडली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालाय. महाराष्ट्रासाठी महत्त्वाच्या असलेल्या अठ्ठेचाळीस जागांसाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. राज्यात पाच टप्प्यात मतदान होणार आहे. एकोणीस एप्रिलला सुरुवात होणार असून सव्वीस मे रोजी पाचव्या टप्प्यातील मतदान होणार आहे, तर सहा जून रोजी या सर्व जागांचा निकाल जाहीर होणार आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघासाठी एकोणीस एप्रिल रोजी मतदानाला सुरुवात होईल. पहिला टप्पा एकोणीस एप्रिल रोजी मतदान. या जिल्ह्यात होणार मतदान रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर. दुसरा टप्पा सव्वीस एप्रिल रोजी मतदान. या जिल्ह्यात होणार मतदान बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी. तिसरा टप्पा सात मे रोजी मतदान. या जिल्ह्यात मतदान होणार रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले. चौथा टप्पा तेरा मे रोजी मतदान होणार. या जिल्ह्यामध्ये नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड. पाचवा टप्पा वीस मे रोजी मतदान होणार धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, दक्षिण मुंबई वेस्ट, दक्षिण मुंबई, पूर्व मुंबई, मध्य उत्तर मुंबई, मध्य दक्षिण मुंबई, दक्षिण मुंबई. तर चार जून रोजी निकाल जाहीर होणार आहे.